हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर इकडे तुम्ही बघू शकता, मी इडलीचं वाटून ठेवलेलं आहे. डाळ, तांदूळ, मेथी दाणे भिजत ठेवले होते आणि आता संध्याकाळी मी वाटते, म्हणजे उद्या संडेला नाश्ता होईल त्याचा, त्यामुळे मी ते वाटून ठेवलेलं आहे. आणि वाटताना थोडे पोहे टाकायचे आणि खूप मस्त होते ते इडल्या, डोसे काही बनवा चांगलेच होतात. तर मी उद्यासाठी मी आजच वा आत्ता वाटून घेतलेला आहे आणि उद्या नाश्ता होईल. आणि गाजर हलवा देखील मी बनवलेला आहे अक्का आणि अण्णासाठी, कारण त्यांचं जास्त बनवणं नाही होत, त्यामुळे मी इथूनच बनवून चालली आहे.
बोल तू.
हॅलो गाईज, आम्ही आज चाललेलो आहे गावाला. त्या रस्त्याने आपण आम्ही चाललो त्या रस्त्याने गावाला.
हा.
आता मी अण्णाच्या, कृष्णाचे आणि आरुदीचे आणि बाबाच्या तुझे पाय पडणार आहे, अण्णाचे पण आणि अक्काजीचे पण.
हो का?
खरंच पण नाही. हा,
<laughs> ओके, चला,
चला नेक्स्ट संडेला मिळू आपण. Bye bye.
Bye bye.
Next संडेला मिळू आपण. चला बाय बाय.
कुठं आला रे तू?
गावाला
गावाला.
गावाला ये अरे अण्णा गाव गाव.
शंभू सरक, मला जाऊ दे.
तर आम्ही रात्री दहा साडेदहा वाजता पोहोचलो आणि आता ही नेक्स्ट सकाळ आहे. इथे कुंभारणींनी घरटं केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. माती आणून आणून ते बनवतात घरटं, खूप छान बनवलं आहे ते, त्यामुळे आम्ही ते तोडलं पण नाही, तसंच ठेवलेलं आहे.
तर घरातला आवरून झालेला आहे आणि आता मी इडली वगैरे करणार आहे, आंघोळ वगैरे. चांगलं फुगलेलं आहे पीठ. तर पीठ चांगलं फुगलेलं आहे. आता मी इडली करणार आहे. तर इथे मी एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे सांबार बनवायला. ही आपली घरची डाळ आहे, आपण इथे घेऊन घेतो.
तर एका डब्यामध्ये मी तुरीची डाळ टाकली आहे, त्यामध्ये कांदा कापून टाकलेला आहे आणि आता भात पण लावते मी एका डब्यामध्ये, म्हणजे दोन्ही कामं होतील. आणि मग काय मसूरची डाळ नव्हती त्यामुळे नाही टाकली यामध्ये.
तर इकडे चटणी करून झाली आहे आणि इकडे सांबार होत आहे. बघा सांबार कसलं भारी दिसतंय. आणि इकडे इडली लावलेत आता. तर आता इडली लावली आहे, चटणी वगैरे झाली आहे करून. तर आज संडेला तुम्ही काय नाश्ता केलेला आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर अक्काने इथे ज्वारी आणि गहू वाळायला घातलेला आहे. थोडे थोडे सोंडे व्हायला लागले होते त्यामुळे वाळायला घातले ज्वारी आणि गहू. तर गावाकडे गेल्या असा पशुपक्ष्यांचा आवाज येतो आणि ऐकायला देखील खूप भारी वाटतं. आणि येथे आंब्याला बार आलेला आहे, तुम्ही बघू शकता किती बार आलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे त्या आंब्यांच्या खाली येथे घास देखील टाकलेला आहे आपल्या गायांसाठी.
आणि पाटाच्या पलीकडे देखील आंब्यांना बार आलेला आहे आणि पाटाला पाणी देखील आलेलं आहे आता. तुम्ही बघू शकता किती भारी वाटतं पाणी वगैरे असल्यावर. आणि भरपूर लांब आहे पाट. आणि आता इकडे तुम्ही डोंगरावर बघू शकता या पवनचक्क्या आहेत दोन. तर जेवण झाल्यानंतर साहेब गेले होते ठिबक सिंचनचे पाईप आणण्यासाठी. तर डाळिंबाच्या बागेमध्ये आपल्याला ते पाईप बसवायचे आहे, ठिबक सिंचन करायचं आहे आता, त्यामुळे हे सर्व सामान आणायला गेले ते. आणि आता ते पाईप हे करायचे आहे आपल्याला, सगळीकडे पांगवायचे आहेत. आणि येथे गॉट लावत आहेत अक्का, थोडेसे राहिले आहे लावायचं. आणि आम्ही आता चाललो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये. तर येथे कांदे लागवड झालेली आहे, तुम्ही बघू शकता कांदे लागवड. तर आम्ही आता पोहोचलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये आणि तुम्ही ऊन बघू शकता किती तीव्र आहे. आणि आता चार साडेचार वाजले होते तरीसुद्धा एवढं ऊन आहे. आणि बऱ्याच दिवसांपूर्वी काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे डाळिंबाचे रोपं दाखवले होते ना, तर ते डाळिंबाचे रोपं इथे लावलेले आहेत. पण मला काही परत ये येण्यास मुहूर्तच नाही भेटला शेतामध्ये, कारण घरातल्या आवरण्यामध्येच माझा दिवस जातो निघून, त्यामुळे मग मला यायला टाईमच नाही भेटत.
हे आहे आपला डाळिंबाचा बाग.
पण आज टाईम होता, सगळं आवरलं होतं लवकर, त्यामुळे म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण आपला डाळिंबाचा बाग दाखवावा, त्यामुळे मग मी आली आहे. तर चला काय कसे पाईप ते आत हे करतात ते तुम्हाला दाखवते मी. आणि आता काही दिवसांमध्येच आपल्या डाळिंबाला डाळिंब देखील येतील आता.
ते बंडल उचलायचं काय वर?
आणि हा दीपक.
सपाट करायचे,
हम्म हम्म त्याच्या दशाला बांधली असती तर नळी उलगाडीत नसती गेली का कडेला?
त्यांच्या मागं जायचं. हा,
डोकी नाही लावते काय नाही.
दुसऱ्या वेळेस
पीळ पाडला असता, पीळ पाडला असता हाताने माणूस.
दुसऱ्या वेळेस म्हणा.
सावकाश.
हे तुम्हाला मी अगोदर जे व्हिडिओ दाखवले होते त्यामध्ये डाळिंबाचं रोप दाखवलं होतं, तर ते इथे लावले आहे डाळिंबाचा बाग नवीन शेतामध्ये. हे बघा, आता खूप मोठे झाले आहे, फुलं देखील आलेले आहे बागात.
दोन इंचीला बसावलाय काय नाही बा तो फुलका? कोणी बसवलाय? हं? बसवलाय कोणी? आम्हीच बसवला.
येऊन लवकर घेऊन मग उशीर होत चालला, उरकलं पाहिजे.
ठिबक सिंचन ना
वड ना.
ओ आवारी सर, ठिबक सिंचन करतोय ना डाळिंबाला आपण.
हा.
हम्म, या इकडे चला. नेऊ का पुढं? नेऊ का?
तर सर्व पाईप आता अंथरून झालेले आहे. ते निम्म्यापर्यंत आणत होते पाईप आणि त्याच्या पुढं मग मी नेत होते पाईप. आणि पाय एवढे खचत होते ना त्याने ते सपाट केल्यामुळं मा माती एकदम मऊ लुसलुशीत झाली होती आणि चप्पल न घालता एकदम भारी वाटत होतं पायांना, पण पाया जास्त खचत होते त्यामुळे चालता नव्हते येत फास्टमध्ये. अशा प्रकारे सर्व पाईप आम्ही अंथरून घेतलेले आहे झाडांजवळ.
पसरून झालेले आहेत आणि आता आम्ही चालले आहे घरी. आता ते कॉक वगैरे बसवणार आहेत.
तर आजकाल ना बाजारात एकदम खराब कढीपत्ता भेटतो, म्हणजे व्हाईट स्पॉट रोगाटलेला असतो. तर आम्ही गावाकडे आल्यावर गावावरूनच घेऊन जातो कढीपत्ता वगैरे. आणि डाळिंबाचा बाग आहे ना, तेथेच त्या ताईंचं घर आहे, डेरे ताईंचं. तर आम्ही तिथूनच नेतो कायम. आणि त्यांच्याकडे एवढा कढीपत्ता आहे ना फ्रेश, एकदम भारी वाटतं. आता इथे आपला गहू आहे आणि एकदम हिरवागार आहे आता सध्या, खूप भारी आलेला आहे. तर आकांनी गा घरी आलो आणि आकांनी गाया बाहेर काढल्या, पाणी पण पाजले आहे आकांनी. आणि आता आका भाजीपाला गोळा करायला गेले आहे. करड्याची भाजी वगैरे आपल्या शेतातून फ्रेश अशी लावली होती, त्यामुळे आणायला गेल्यात आका. आणि आता मग मी म्हटलं गोठा साफ करते, म्हणजे लवकर सुकन पण, आणि नंतर मग संध्याकाळी गायांना बांधायला पण बरं पडत, त्यामुळे मी आता गोठा साफ करते.
तर इकडे उकरडा आहे. अक्काने शेपूची भाजी आणली शेतातली. मी आता चालली आहे आळूचे पानं आणायला. आळूच्या वड्या खूप आवडतात आम्हाला, त्याच्यामुळे मी आता आळूचे पानं आणते आणि उद्या बनवेन मी आळूच्या वड्या. तर इथं मका लावलेली आहे आणि त्याच्यात पलीकडं गॉट लावते ते अक्का. आणि इकडं आपली अळू आहे. आता मी अळूचे पानं काढून घेते.
तर व्हिडिओ काढायचं म्हटलं की पहिले आपला फोन सेट करावा लागतो आहे एका ठिकाणी. तर मी तो आता सेट केलेला आहे, कारण प्रत्येक ठिकाणी ट्रायपॉड आपण नेऊ नाही शकत, त्यामुळे मी कसा तरी तो सेट केलेला आहे फोन. आणि आता मी आळूचे पानं काढते आहे. तर व्हिडिओ मी व्हॉइस ओव्हर करते आहे, तरी पण तुम्हाला आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण इथे ना आजूबाजूला सगळे घरांचे कामं चालू आहे, त्यामुळे तो आवाज दिवसभर असतो. आम्हाला पण बोर होतं, पण आता काय करणार, नाईलाज आहे.
तर मी ह्या आळूचे पानं जे आहेत त्यांना मी गावरान आळूचे पानं बोलत होते, पण हे विलायती आहेत आणि दुसरे जे असतात ते गावरान आहेत. ते जर खाल्ले ना दुसरे तर त्याच्या वड्या तर ते घशात थोडे टोचतात वगैरे, पण ह्या पानांचे जर खाल्ल्या तर ह्या अजिबात त्रास होत नाही वड्यांचा. आता येत वावरातच मी ते डेट वगैरे सगळं काढून घेते, चाकू पण आणलेला आहे, त्यामुळे मी इथूनच नेत असते सर्व ते देठ वगैरे काढून.
याचा देठ काढून घेते मी. फ्रेश पानांच्या वड्या खूप छान होतात.
तर सर्व पानांचे देठ कापून झाले आहे आणि मी सर्वात खाली मोठे मग त्याच्यानंतर छोटे छोटे करत मी सगळं सेट करते आणि नंतर मग ते जुळून घेऊन जाते, म्हणजे पडत पण नाही ते सा खाली सर्वात मोठं पान असल्यामुळे. आता बाकीचं पण आवरायचं आहे, तर चला.
इथे पपई आहे. आंब्यांच्या झाडांना बार आलेला आहे. तिकडे नारळाचे झाड आहेत.
पानं घेऊन आल्यानंतर पहिलं चहा ठेवला, नंतर स्वयंपाकाची तयारी केली आणि ते तोपर्यंत भाजीपाला वगैरे आणलेला होता अक्कांनी. शेंगदाण्याचा डब्बा घेऊन चालली मी आणि ते कर करडई पालक सगळं मिक्स आहे भाज्या, पालक भाजी वगैरे. परत आपली घरची शेपूच, कढीपत्ता वगैरे कुरड्या संपल्या होत्या, त्यामुळे कुरड्या घेऊन चालली आहे. आणि हाटीव भाजी खूप छान होते, करडई पालक आणि काय शेपू टाकून खूप भारी होते पालक भाजी. आणि इथे मी मसाले भात करते. आम्हाला सर्वांना संध्याकाळी मसाले भात असला तरी चालतो, त्यामुळे मसाले भात केला आणि निघायचं पण होतं शरूरला जाण्यासाठी. आणि तुपाचा डबा पण घेतलेला आहे. आता मी बॅग भरते पूर्ण सगळे भाजीपाला. तर गावावरून नेलेला भाजीपाला आम्हाला आठवडाभर तरी जातोच, कारण आम्ही नेताना जास्त नेतो, त्यामुळे एक आठवडा आम्हाला काही भाजीपाला बाहेरून आणावा लागत नाही. तर आम्ही तीन चार लिटर दूध घेऊन जातो, त्यामुळे आम्हाला ते दोन तीन दिवस तरी आम्हाला आरामशीरमध्ये जातं, त्यामुळे दूध पण आम्ही दोन तीन दिवस. आणि एक सांगू का, गाव म्हणजे गावात ह्या सर्व भाजीपाला वगैरे तर भेटतोच, कारण कोणाच्या ना कोणाच्या शेतामध्ये भाजीपाला वगैरे असतो. आणि आमच्या स्वतःच्या शेतामध्ये देखील अक्कांनी भरपूर भाजीपाला लावलेला आहे, त्यामुळे काही गरज नाही पडत जास्त. आणि गावाकडं आल्यानंतर एक म्हणजे काय म्हणतात त्याला, शांतता भेटते, सुख भेटतं आणि प्रसन्न देखील वाटतं एकदम गावाला आल्यानंतर सर्वांशी भेटून वगैरे छान वाटतं.
त्यामुळे प्रत्येकजण गावाला एक दिवस चक्कर मारत जा.
दूध आणि डब्बा राहिला आहे शेंगदाण्याचा.
तर अण्णांनी हादग्याची फुले तोडून आणली होती. आमच्याकडे हादग्याचं झाड आहे, तर ते सकाळीच आणले होते आणि भरायचे काही राहूनच गेले, फ्रीजमध्ये ठेवले होते आणि अजूनही फ्रेश आहेत. याचे भजे भाजी काही करू शकता, भारीच लागते. तर आता आम्ही निघालो, जेवण वगैरे झालं आणि नंतर आम्ही निघालो शिरूरला जाण्यासाठी. तर हे सर्व आवरता आवरता आम्हाला नऊ वाजलेच होते निघताना. आणि शंभू कुठे आहे तर शंभू खालच्या घरी आहे, तो वरती आलाच नाही आज. बऱ्याच दिवसांनी आम्ही गावी गेलो, त्यामुळे दिवसभर तो दिद्यांसोबतच खेळत आहे. आणि आता पाहू पाहू आपण काय करतोय, तो खाली जाणारच आहे आम्ही त्याला घेण्यासाठी.
हा.
हा हो,
कुठे चालले?
आम्ही चाललो शिरूरला. यायचं का तुला?
जाय.
हे बघा लपती आहे काय ही अजून एक दुसरी. अभ्यास किचनवर बघा, पुरी अभ्यास किचनवर करताय. काही पण काय आधार का अय्या अंकिता यायचं का आमच्या सोबत शिरूरला?
कुठं? नाही,
मग
गावात राहायचंय.
गावाला स्कूलला कोण जाईल
हा, सकाळी लवकर उठले की सुबह झाले की मग.
मग? काय स्कूलला नाही यायचं का तुला? उद्यापासून स्कूल आहे,
हा,
स्कूल आहे उद्यापासून. अरे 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 मी चालले बाबू मग.
बरोबर आहे.
नाही तू नको येऊ आता, जाऊ दे.
तुम्हाला फोन केला लगेच यायचं आमच्या घरी. ठीक आहे, चला बाय बाय. चला पप्पा, स्टार्ट करा.
स्टार्ट करा गाडी, माग बस चल.
बाय पप्पा
हम्म.
चलो शिरूर.
पप्पा.
तर असा होता आजचा ब्लॉग. पूर्ण दिवस संडे आमचा असा गेला, खूप छान आणि खूप भारी वाटलं आम्हाला. तर तुम्हाला आजचा ब्लॉग, गावाकडील ब्लॉग कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.